भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंती दिनानिमित्त जिल्हा प्रशासनाकडून अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी आको अशोक काकडे यांनी एस टी स्टँड सांगली येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महानगरपालिका प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ, समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.